नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भरलेल्या वांग्याची गावरान पद्धतीने भाजी. अशी भाजी माझी आजी बनवायची. तर मी इथे काटेरी हिरवी वांगी छान धुवून आणि साफ करून घेतलेली आहे. त्याचबरोबर हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही वांगी आपल्याला भरून बनवायची आहे, त्यामुळे आपल्याला छान अशी मधोमध कट करून घ्यायची आहे. आणि कट करून घेताना आपल्याला चेक करायचं आहे की किडलेलं नसायला हवं. आता ही वांगी काळी पडू नयेत म्हणून एका बाउलमध्ये पाणी घेऊन ही सर्व वांगी मी त्यामध्ये टाकणार आहे. आता आपल्याला एक हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे हिरवं वाटण बनवण्यासाठी दोन चमचे तीळ, सात ते आठ हिरव्या मिरच्या, दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि एक चमचा खडे धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, थोडासा भाजलेला धण्याचा कूट आहे. तुम्ही अख्खे शेंगदाणे भाजून घेतले तरी चालतील. आत्ता आपल्याला हे वाटण बनवण्यासाठी त्याआधी आपल्याला कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. हे वाटण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं सर्व जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी इथे आल्याचा तुकडासुद्धा टाकणार आहे, जो की मी तुम्हाला दाखवला नव्हता. तुम्ही बघू शकता आल्याचा तुकडासुद्धा आपण ॲड केलेला आहे. असंच आपल्याला तीन ते चार मिनिटं परतवून झाल्यानंतर दोन मिनिटं थंड करून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपण मिक्सरला काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता दाण्याचा कूट. त्यानंतर आपण इथे कोथिंबीर टाकलेली आहे. यामध्ये मी आधी मीठसुद्धा घातलेलं आहे, पण तेव्हा कॅमेरा ऑफ होता. छान असं जाडसर वाटण काढून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायला नको. एक एक करून सर्व वांगे आपण भरून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आत्ता आपल्याला ज्या कढईमध्ये आपण मसाला फ्राय करून घेतला होता त्याच कढईमध्ये परतून घेतला होता त्याच कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. छान तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं आणि मोहरी फुटल्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे. लगेच गॅस कमी करून मी इथे भरलेली वांगीसुद्धा टाकणार आहे. एक एक करून सर्व वांगी टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता जो मसाला शिल्लक उरलेला होता तो मसालासुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. मसाला आणि वांगी छान आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. ह्यावर आपण दोन मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. अगदी दोनच मिनिटं ठेवायचं आहे, जास्त ठेवायचं नाही. शेंगदाणे आणि तीळ असल्यामुळे वाटणामध्ये बुडाला चिकटू शकते, त्यामुळे दोनच मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. दुसरीकडे मी दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता आपण यामध्ये पाणी ओतणार आहोत. तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे किंवा ग्रेव्हीदार हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता मी यामध्ये थोडं मीठसुद्धा घालणार आहे. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि आता मी पाच ते सहा मिनटं झाकण ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनटं झाल्यानंतर आपली भाजी इथे शिजलेली आहे. मधोमधसुद्धा मधात एकदा मी झाकण काढून परतवून घेतलं होतं. आता आपली भाजी इथे शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता छान असं वांग शिजलेलं आहे. जर तुम्हाला पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी जास्त टाकून शिजवू शकता. हे वांग आपण टिफिनला सुद्धा देऊ शकतो. ऑफिसच्या टिफिनला, मुलांच्या टिफिनला, भाकरीसोबत सुद्धा खूप छान अप्रतिम लागते याची चव. किंवा आपण पोळीबरोबर, भाताबरोबर सुद्धा ही भाजी खाऊ शकतो आपापल्या आवडीनुसार. तुम्हाला ही गावरान पद्धतीने हिरव्या काटेरी वांग्याची रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर मी तु बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. Thank you.